नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज काही आपण चमचमीत किंवा झणझणीत भाजी नाही बनवणार आहे. आज बनवणार आहे आपल्या आरोग्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी उपयोगी अशी ब्रोकोलीची भाजी. ब्रोकोली ही फ्लावर सारखीच दिसते, परंतु फ्लावरपेक्षा जास्त बेनिफिट ब्रोकोलीमध्ये आहे. ब्रोकोलीमध्ये लोह, कॅल्शियम, प्रोटीन, फायबर मोठ्या प्रमाणात आहे. चला तर मग अशी ही बहुगुणी भाजी बनवायला घेऊया. आपण पालेभाज्या हिरव्या नेहमीच बनवतो, परंतु फळभाजी ही हिरवी आहे अशी ही ब्रोकोली. आता ती आपण कट करून घेणार आहोत. अगदीच फ्लावर सारखी दिसते. याचे आपल्याला तुरे काढून घ्यायचे. शक्यतो मार्केटमधनं आणल्यानंतर फ्रीजमध्ये न ठेवता ताबडतोब बनवायला घेतली तर छानच, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 2-3 दिवसामध्येच ती पिवळी पडते. आता आपण हिला कट करून घेणार आहोत. हे बघा, असे मोठे तुरेच मी घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर यापेक्षा तुम्ही छोटे छोटे कट करून घेऊ शकता तुकडे, म्हणजे छोटे तुरे. याच पद्धतीने आपण ब्रोकोली कट करून घेणार आहोत. ब्रोकोली कट करून झालेली आहे. ब्रोकोली आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. प्लेटवरती काढून घेऊया. 2 पाण्याने धुवून घेतली ती. ब्रोकोली बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
आपल्या चॅनलवरती ब्रोकोलीची रस्सा भाजी देखील आहे, ती तुम्ही नक्की बघा. ही रेसिपी सुद्धा खूप छान होते, तेव्हा नक्की ट्राय करा. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलाय. आता यामध्ये टाकायचे 5 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, दोघांना एकत्र क्रश करून घेतलंय, ते टाकायचे. 2 मिनिटे व्यवस्थित परतवून घ्यायचे लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी. आता यामध्ये टाकायचे आहे हिंग, अर्धा चमच गरम मसाला, तसेच आपल्याला यामध्ये मटार टाकून घ्यायचे, फ्रेश मटार. सध्या ह्या दिवसामध्ये फ्रेश मटार मिळते. एक गाजर टाकून घ्यायचे, एक टोमॅटो कट केलेला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ, तसेच आपल्याला ब्रोकोली टाकून घ्यायची. येथे मी 2 लाल मिरच्या घेतल्या आहेत तोडून, त्या ऑप्शनल आहे. ब्रोकोली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. थोडं पाणी टाकून घ्यायचे, पाणी नाही टाकलं तरी चालेल, कारण ह्या भाज्या वाफेवर शिजतात. आता झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती 7 ते 8 मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आपली गरम गरम ब्रोकोलीची भाजी तर तयार आहे. चला तर मग बघूया. वाव, अगदी कलरफुल दिसते. तुम्ही बघू शकता इथे काय सुंदर दिसते. ह्या भाजीमध्ये तुम्ही पनीर टाकू शकता, मिरपूड टाकू शकता. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात ही भाजी तयार होते, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी देखील देऊ शकता. एवढ्या भाज्या टाकल्यानंतर मुलं देखील आवडीने खातील.
आपली गरम गरम कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारी ब्रोकोलीची भाजी तर तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.